जळगाव जिल्ह्यातील एरंडोल पारोळा रस्त्यावर दोन नंबरचे धंदे जोमात, उपविभागीय पोलीस अधिकारी गेले कोमात. अधिक माहिती अशी की एरंडोल येथील रस्त्यावरील हॉटेलमध्ये आजही असे धंदे सुरू आहेत, ज्या ठिकाणी ज्या धंद्यांना वेश्याधंदा असं म्हटलं जातं. तसेच रस्त्यावर नशिली पदार्थ विकणारा हाजी अली हा डांबर सलाई केमिकल चोरून कालूधंदा याचा जोमात चालू आहे असून स्थानिक पोलीस लाचार दिसत आहेत. परंतु उपविभागीय पोलीस अधिकारी या रस्त्यावर अनेकदा गेले, पण त्यांनाही काळे धंदे दिसत नाही. रस्त्यावरचे नेहाबीडचे पोलीस हप्तेखोरी कर्तव्यास कसूर ठेवणे लाचार दिसत असल्यामुळे आज या रस्त्यावर नशिली पदार्थ देखील हॉटेलवर मोठ्या प्रमाणात विकले जात आहे. निवडणुकाच्या प्रचारांमध्ये प्रत्येक हॉटेलला दारू, विमल, गुटखा तसेच लफड्यावाले लॉजिंगवर मोठ्या प्रमाणात थांबत आहेत. परंतु उपविभागीय पोलीस अधिकारी व जिल्हा गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी.